उंबरे, तालुका राहुरी येथे सालाबादप्रमाणे रामनवमी ते हनुमान जयंती निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व शिवमहापुराण कथा सोहळ्यास मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला आहे. वैकुंठवासी हरिभक्तपरायण रघुनाथ महाराज, हरिभक्तपरायण पंडित महाराज, हरिभक्त परायण पंढरीनाथ महाराज, हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज, हरिभक्तपरायण गोरक्षनाथ महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने व हरिभक्तपरायण माऊली महाराज बार्बेकर, हरिभक्तपरायण मच्छिंद्र महाराज ढोकणे, हरिभक्तपरायण बाळासाहेब महाराज डेंगळे, हरिभक्तपरायण आदिनाथ महाराज दुशिंग आदी संत वृंदांच्या मार्गदर्शनाखाली रविवारी 4 एप्रिल ते शनिवार दिनांक 12 एप्रिल या कालखंडात हा धार्मिक सोहळा संपन्न होणार असल्याची माहिती हरिभक्तपरायण सोपान महाराज दुशिंग यांनी दिली आहे. या सोहळ्यामध्ये दररोज पहाटे काकडा, विष्णू सहस्त्रनाम, ग्रंथराज पारायण, संगीत भजन, प्रवचन, हरिपाठ, नामजप, रात्री 8 ते 10 यावेळी भागवताचार्य हरिभक्तपरायण दिलीप महाराज मुसळे लातूरकर यांच्या सुमधुर वाणीतून शिवमहापुराण कथा महोत्सव होत आहे. शनिवार दिनांक 12 एप्रिल ते सकाळी 9 ते 11 हरिभक्तपरायण दिलीप महाराज मुसळे यांचे काल्याचे कीर्तन होऊन महाप्रसादाने या सोहळ्याची सांगता होणार असल्याची माहिती सप्ताह समितीच्या वतीने सोपानराव दुशिंग यांनी दिली आहे. तरी जास्तीत जास्त भाविकांनी या सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन सप्ताह समितीच्या वतीने करण्यात आले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंद्र ढोकणे, राहुरी.